सध्या राज्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टींना घेऊन गदारोळ माजताना पाहायला मिळतोय. कुठे युतीच्या बाबत चर्चा आहे तर कुठे पक्षांतराच्या. तशीच एक आता पुन्हा एकदा अपडेट समोर येते पक्षांतराची. नेमका कोणी कोणत्या पक्षात प्रवेश केलाय ते सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. राज्यामध्ये महापालिका व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी सुरू असताना सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट येथे मोठा राजकीय भूकंप घडलाय. काँग्रेसचे माजी आमदार आणि माजी मंत्री siddharam mhetre यांनी आपल्या बंधू शंकर म्हेत्रे यांच्यासह शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केलाय. अक्कलकोट येथे पार पडलेल्या शिवसेना मेळाव्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश झालाय. या कार्यक्रमामध्ये उपमुख्यमंत्री शिंदे यांनी म्हेत्रे बंधूंना पक्षात स्वागत करत या भागाच्या विकासासाठी आम्ही ठामपणे त्यांच्या पाठीशी उभे राहू अशी ग्वाही दिली आहे. या कार्यक्रमाला स्थानिक नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. तब्बल अकरा तासांपासून उपस्थित लोकांनी एकनाथ शिंदे यांची वाट पाहिली. त्यांच्या प्रेम आणि विश्वासाबद्दल शिंदे यांनी जनतेप्रती कृतज्ञता व्यक्त करत मी तुमच्या समोर नतमस्तक होतो असेही भावनिक उद्गार काढले. siddharam mhetre यांनी पक्षप्रवेशावेळी काँग्रेसवर निशाणा साधत म्हटले की एकोणीसशे सत्तावन्न पासून आम्ही काँग्रेस सोबत होतो. आमचं घराणं कधीच पक्ष फिरू नव्हतं, मात्र आता दिशा हरवलेल्या काँग्रेसमध्ये काहीच राहिलं नाही. मध्य प्रदेशमध्ये जाऊन लोकांशी चर्चा केली, तेथील अनेकांनीही आम्हाला शिंदे साहेबांसोबत जाण्याचा सल्ला दिला असं म्हेत्रे यांनी सांगितलं. एकनाथ शिंदे यांच्या बाबत त्यांनी सांगितलं की त्यांच्या मुलाचा कार्यक्रम डोंबिवलीमध्ये असून देखील शिंदे साहेब आमच्यासाठी अक्कलकोटला आले. त्यांनी मला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं सांगितलं. हा दिलेला शब्द पाळणारा नेता आहे, त्यामुळे आम्ही शिवसेनेत प्रवेश केल्याचं म्हेत्रे यांनी सांगितलं. म्हेत्रे बंधूंनी शिवसेनेत प्रवेश केल्यामुळे सोलापूर आणि अक्कलकोट परिसरातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता व्यक्त केली जाते. म्हेत्रे परिवाराची या भागात मोठी सामाजिक आणि राजकीय पाळंमुळं असून त्यांच्या प्रवेशामुळे शिवसेनेला मोठा बळकटीचा आधार मिळणार असल्याचे जाणकारांचं मत आहे.
तर मी आपल्याला एवढंच सांगतो, मगाशी त्यांनी खोल स्पष्टपणे सांगितलं नसलं तरी सुद्धा या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की काँग्रेसने अयोध्येतील तंबू नेऊन ठेवले प्रभू श्रीराम, त्यामुळेच त्या पक्षाला उरले नाही काम. शिवसेनेचा भगवा आणि धनुष्यबाण हातात घेऊन उभा आहे तुमचा सिद्धराम.
महाराष्ट्राचं राजकारण बदलत असताना आता काही नेते मंडळी आहेत ते पक्ष प्रवेश करताना दिसून येतात आणि त्यातलंच आता ताजं उदाहरण म्हणजे siddharam mhetre. हे खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून काँग्रेसमध्ये होते, पण आता त्यांनी शिंदे सेनेची साथ दिली आहे. त्यांच्या पक्षप्रवेशाबद्दल तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.